आपल्याला शक्य नाही, भरपूरदा कित्येकदा जावं लागणार आहे. अजून ही सुरुवात आहे. त्याच पद्धतीने आपण सर्वांनी अशीच बैठक समाजाचीच नाही तर सर्व समाजाची आहे. याच्यामध्ये मित्रांनो, गावातला विषय आहे, गावातच राहू द्या.
पोलीस बंदोबस्त मराठा आरक्षणाच्या लढ्यासाठी येणाऱ्या मराठा सेवकांना पाहून घेईल, कसं पाहता जाईल?
हे पहा, मराठा योद्धा मनोज जरांगे पाटलांनी सुरुवातीपासून अतिशय संयमाची भूमिका घेतलेली आहे. संविधानिकरित्या कायद्याच्या चौकटीतली आंदोलनं केलेली आहेत. जर अखंड मराठा समाजावर होणाऱ्या अन्यायाची वाच्यता करण्यासाठी आम्ही मराठा समाज बांधव आणि माता भगिनी आमचा आरक्षण मागण्यासाठी आम्हाला मुंबईला जायचा अधिकार आहे. घटनेच्या तरतुदीमध्ये आहे की जर तुमच्यावर अन्याय होत असेल तर शासन दरबारी लोकशाहीचे राजे जे असतात त्या लोकशाहीच्या राजाला आमच्या न्यायाची वाच्यता करणं आमचं कर्तव्य आहे. आम्ही त्याच्यासाठी शांततेत जाणार, शांततेत येणार. जर आमचा संघर्ष तुम्हाला देखवतच नसेल आणि मराठा समाजाची ही होणारी पिळवणूक तुम्हाला थांबवायची नसेल तर मराठा सुद्धा त्या गोष्टीला सक्षम आहे.
अशी इथे गुलालाचा अपमान झालाय, कसा बदला घेणार त्या अपमानाचा?
अपमानाचा बदला आम्ही संविधानिकरित्याच घेऊ, शांततेतच घेऊ, पण शांततेचं युद्ध यांना परवडणारं नसेल. मराठ्यांनी आत्तापर्यंत कायदा सुव्यवस्था कधीच बिघडवली नाही, कारण मराठ्याच्या अंगावर मासाहेबाचे संस्कार आणि डोक्यामध्ये छत्रपती शिवरायांचे विचार आहेत. त्याच्यामुळे आम्ही दुसऱ्यांचं नुकसान करण्यासाठी मुंबईला येत नाही आहेत, आमचा हक्क मागण्यासाठी आम्ही मुंबईला येतो. मराठा सेवकांना माझी एवढीच विनंती आहे, बांधवांनो, ही शेवटची लढाई आहे, आरपारची लढाई आहे. जर आता नाही तर कधीच होणार नाही. एवढ्या प्रामाणिक मराठा योद्ध्याला, संघर्ष योद्ध्याला पाठबळ देण्यासाठी आणि आपली मागणी पूर्ण करून घेण्यासाठी घराघरातून बाहेर या आणि आंतरवालीकडे कूच करा. ज्या ज्या गावातून गाड्या निघतील त्या त्या गावामधून गाड्यामध्ये बसा आणि जे येऊ शकत नाहीत ते गावामधून गाड्यामध्ये बसण्यासाठी प्रयत्न करा. पण प्रत्येक मराठा बांधव हा आंतरवालीमध्ये 27 तारखेला पोहोचलाच पाहिजे अशी विनंती या ठिकाणी करतो.
आपण महिला आहात, महिला म्हणून कसा प्रतिसाद आहे, किती महिला जाणार असेल, काय वाटतं ते?
खरं तर माहिती आहे का, अखंड Maharashtra तील जेवढे पुरुष आहेत तेवढ्याच महिलासुद्धा आज दादांच्या संघर्षामध्ये सामील आहेत आणि महिलांची संख्यासुद्धा आधीच्यापेक्षा 10 पटीने वाढलेली आहे. आणि फक्त पुरुषच नाही तर म्हणजे वयोवृद्धसुद्धा यावेळी निघणार आहेत. खरं तर माहिती आहे का, सरकारने हलक्यात नाहीच घ्यायला पाहिजे की मराठ्यांचं म्हणजे मराठे कमी येणार आहेत का, कमी झाले आहेत का. आणि महिलासुद्धा असंख्य संख्येने तिथे दिसणार आहेत आणि महिलांचंसुद्धा दादांना कवच असणार आहे.
महिलांचं कोच म्हणजे नेमकं कसं असतं?
महिलांचं कवच म्हणजे मागच्या वेळी जसं महिलांचं प्रोटेक्शन होतं दादाला, दादासोबत चालण्यासाठी, तसं यावेळीसुद्धा जेव्हा दादा वाशीमध्ये जाऊन पोहोचतील त्यावेळी तिथं महिलांचंसुद्धा असंख्य महिला तिथं असतील की त्यामध्ये दादा दिसणार आहेत.
आता सध्या हिंदू सणाचा वर्षाव चालू आहे, महालक्ष्मी गणपती येणार आहेत, महिला घरात असतील, काय आव्हान असेल महिलांना?
महिलांना माझं एवढंच आव्हान आहे की निश्चितपणे गौरी गणपती हा आपला भारतीय संस्कृतीचा एक महत्त्वाचा सण आहे, पण हा सण आपल्याला पुन्हासुद्धा करता येतो. आज सध्या खरं तर आपल्याला मुलांचं आरक्षण हे खूप महत्त्वाचं आहे, कारण कित्येक दिवसाचा खितपत पडलेला मराठा समाज खरं तर आरक्षणात जात आहे आणि आपले संघर्षयोद्धे मनोजदादा जरांगे पाटील हे आपल्या जीवाचं कित्येक दिवसाचं रान करत आहेत आणि आता विजयाचा गुलाल लावून आपल्याला यायचं आहे आणि खरोखर विजयाचा गुलाल आपल्याला लावून येण्यासाठी आपण गौरी गणपतीला खरं तर नतमस्तक होऊन आपल्याला तिथं जायचं आहे आणि पुढील वर्षामध्ये चांगल्या प्रकारे आपल्याला खूप उत्साहामध्ये गौरी गणपती साजरी करू, हेच मला खरं तर महिलांना सांगायचं आहे.